नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत A to Z या सिरियलमधील Y या इंग्रजी अक्षरापासून सुरू होणारे भन्नाट असे विविध 100 शब्द आणि तेही मराठी अर्थासह. तर सुरू करूया आपण हा व्हिडिओ.
Y या इंग्रजी अक्षरापासून सुरू होणारे तब्बल 100 शब्द, तेही मराठी अर्थासह. यार्ड म्हणजे अंगण.
यार्ड म्हणजे अंगण.
यॅम म्हणजे रताळ.
यॅम म्हणजे रताळ.
यॉन म्हणजे जांभई.
यॉन म्हणजे जांभई.
इयर म्हणजे वर्ष.
इयर म्हणजे वर्ष.
इयरली म्हणजे दरवर्षी.
इयरली म्हणजे दरवर्षी.
यर्न म्हणजे तळमळणे.
यर्न म्हणजे तळमळणे.
येलो म्हणजे पिवळा.
येलो म्हणजे पिवळा.
येस म्हणजे होय.
येस म्हणजे होय.
येस्टरडे म्हणजे काल.
येस्टरडे म्हणजे काल.
येट म्हणजे तरीही.
येट म्हणजे तरीही.
योक म्हणजे अंड्याचा पिवळा भाग.
योक म्हणजे अंड्याचा पिवळा भाग.
यंग म्हणजे तरुण.
यंग म्हणजे तरुण.
यूथ म्हणजे तरुणाई.
यूथ म्हणजे तरुणाई.
योर्स म्हणजे तुझं किंवा तुमचं.
योर्स म्हणजे तुझं किंवा तुमचं.
योरसेल्फ म्हणजे स्वतः.
योरसेल्फ म्हणजे स्वतः.
युथफुल म्हणजे तरुण सदृश.
युथफुल म्हणजे तरुण सदृश.
येल्प म्हणजे ओरड किंवा किंकाळी.
येल्प म्हणजे ओरड किंवा किंकाळी.
यील्ड म्हणजे उत्पादन देणे किंवा माघार घेणे.
यील्ड म्हणजे उत्पादन देणे किंवा माघार घेणे.
येल म्हणजे किंचाळणे.
येल म्हणजे किंचाळणे.
योगा म्हणजे योग.
योगा म्हणजे योग.
योगर्ट म्हणजे ताक किंवा दही.
योगर्ट म्हणजे ताक किंवा दही.
यम्मी म्हणजे चविष्ट.
यम्मी म्हणजे चविष्ट.
याच म्हणजे लक्झरी बोट.
याच म्हणजे लक्झरी बोट.
यॉन्ड म्हणजे जांभई घेतली.
यॉन्ड म्हणजे जांभई घेतली.
येल्ड म्हणजे ओरडला.
येल्ड म्हणजे ओरडला.
यॅनकिंग म्हणजे जोरात ओढणे.
यानकिंग म्हणजे जोरात ओढणे.
यॅपिंग म्हणजे बडबड करणे.
यापिंग म्हणजे बडबड करणे.
यार्डस्टिक म्हणजे मापक.
यार्डस्टिक म्हणजे मापक.
येस्टरियर म्हणजे गेल्या वर्षी.
येस्टरियर म्हणजे गेल्या वर्षी.
यप्पी म्हणजे श्रीमंत तरुण व्यावसायिक.
यप्पी म्हणजे श्रीमंत तरुण व्यावसायिक.
यॉनफल म्हणजे कंटाळवाण.
यॉनफल म्हणजे कंटाळवाण.
यकी म्हणजे केसवाणा.
यकी म्हणजे केळसवाणा.
यीस्ट म्हणजे खमीर.
यीस्ट म्हणजे खमीर.
येल्पिंगली म्हणजे किंकाळ्यांसारखं.
येल्पिंगली म्हणजे किंकाळ्यांसारखं.
येल्पर म्हणजे ओरडणारा.
येल्पर म्हणजे ओरडणारा.
येल्लोइश म्हणजे पिवळसर.
येल्लोइश म्हणजे पिवळसर.
येस्टरनाईट म्हणजे काल रात्री.
येस्टरनाईट म्हणजे काल रात्री.
इयरबुक म्हणजे वार्षिक स्मरणिका.
इयरबुक म्हणजे वार्षिक स्मरणिका.
इयरलॉंग म्हणजे वर्षभराचा.
इयरलॉंग म्हणजे वर्षभराचा.
येस्टरटाईम म्हणजे जुना काळ.
येस्टरटाईम म्हणजे जुना काळ.
योंडर म्हणजे समोरचा.
योंडर म्हणजे समोरचा.
युथफुलनेस म्हणजे तरुणपणा.
युथफुलनेस म्हणजे तरुणपणा.
यॉ म्हणजे जहाजाचे वळणे.
यॉ म्हणजे जहाजाचे वळणे.
यक म्हणजे छे.
यक म्हणजे छे.
किंवा केसवाण.
किंवा केळसवाण.
याई म्हणजे यिप्पी.
याई म्हणजे यिप्पी.
किंवा आनंद दर्शविण्यासाठी.
किंवा आनंद दर्शविण्यासाठी.
यूल म्हणजे ख्रिसमसचा कालखंड.
यूल म्हणजे ख्रिसमसचा कालखंड.
युलटाईड म्हणजे ख्रिसमस ऋतू.
युलटाईड म्हणजे ख्रिसमस ऋतू.
युललॉग म्हणजे ख्रिसमस लाकूड.
युलॉग म्हणजे ख्रिसमस लाकूड.
यार्डमॅन म्हणजे माळी.
यार्डमॅन म्हणजे माळी.
येल्लोटेल म्हणजे एक प्रकारचा मासा.
येल्लोटेल म्हणजे एक प्रकारचा मासा.
यामर म्हणजे कुरकुरणे.
यामर म्हणजे कुरकुरणे.
यब्बा म्हणजे गोंधळ.
यब्बा म्हणजे गोंधळ.
यारो म्हणजे एक औषधी वनस्पती.
यारो म्हणजे एक औषधी वनस्पती.
यॉनप्रूफ म्हणजे जांभई येईल इतका रोचक.
यॉनप्रूफ म्हणजे जांभई येईल इतका रोचक.
इट्रायम म्हणजे रासायनिक मूलद्रव्य.
इट्रायो म्हणजे रासायनिक मूलद्रव्य.
यॉल म्हणजे लहान बोट.
यॉल म्हणजे लहान बोट.
याब्बी म्हणजे लहान झिंगाट प्रकार.
याब्बी म्हणजे लहान झिंगाट प्रकार.
यांक म्हणजे ओढणे.
यांक म्हणजे ओढणे.
याशमाक म्हणजे अरबी स्त्रियांची चेहऱ्याची ओढणी.
याशमाक म्हणजे अरबी स्त्रियांची चेहऱ्याची ओढणी.
यार्डवर्क म्हणजे अंगणातील काम.
यारवर्क म्हणजे अंगणातील काम.
यर्नफल म्हणजे उत्कटतेने इच्छुक.
यर्नफल म्हणजे उत्कटतेने इच्छुक.
येल्लोफिन म्हणजे एक प्रकारचा मासा.
येल्लोफिन म्हणजे एक प्रकारचा मासा.
यॉइंग म्हणजे झपाट्याने वळणे.
यॉइंग म्हणजे झपाट्याने वळणे.
याट्समॅन म्हणजे नौका विहार करणारा.
याट्समॅन म्हणजे नौका विहार करणारा.
याब्बर म्हणजे गप्पा मारणे.
याब्बर म्हणजे गप्पा मारणे.
याफल म्हणजे खूप खाणे.
याफल म्हणजे खूप खाणे.
यामलेक म्हणजे रताळ्यासारखा.
यामलेक म्हणजे रताळ्यासारखा.
येलिंग म्हणजे तरुण प्राणी.
येलिंग म्हणजे तरुण प्राणी.
योमॅन म्हणजे शेतकरी किंवा रक्षक.
योमॅन म्हणजे शेतकरी किंवा रक्षक.
यॉन्डरलँड म्हणजे दूरची जागा.
यॉन्डरलँड म्हणजे दूरची जागा.
येल्लोवूड म्हणजे एक प्रकारचं झाड.
येल्लोवूड म्हणजे एक प्रकारचं झाड.
युथहूड म्हणजे तारुण्यावस्था.
युथहूड म्हणजे तारुण्यावस्था.
यीन म्हणजे कयाला पिल्लू होणे.
यीन म्हणजे कयाला पिल्लू होणे.
योमॅनरी म्हणजे जमिनीचे मालक शेतकरी.
योमॅनरी म्हणजे जमिनीचे मालक शेतकरी.
यार्डेज म्हणजे यार्डमध्ये मोजलेलं अंतर.
यार्डेज म्हणजे यार्डमध्ये मोजलेलं अंतर.
याबरिंग म्हणजे सतत बोलत राहणे.
याबरिंग म्हणजे सतत बोलत राहणे.
याफ म्हणजे भुंकणे.
याफ म्हणजे भुंकणे.
येस्टियरेवनिंग म्हणजे काल संध्याकाळ.
येस्टियरेवनिंग म्हणजे काल संध्याकाळ.
योगिक म्हणजे योगसंबंधी.
योगिक म्हणजे योगसंबंधी.
यंगलिंग म्हणजे लहान मूल किंवा प्राणी.
यंगलिंग म्हणजे लहान मूल किंवा प्राणी.
यंगस्टर म्हणजे लहान मूल किंवा तरुण.
यंगस्टर म्हणजे लहान मूल किंवा तरुण.
इयरेंड म्हणजे वर्षाच्या शेवटी प्रकाशित होणारे.
इयरेंड म्हणजे वर्षाच्या शेवटी प्रकाशित होणारे.
येल्लोइंग म्हणजे पिवळसर होणं.
येल्लोइंग म्हणजे पिवळसर होणं.
युथ सेंटर म्हणजे युवक केंद्र.
युथ सेंटर म्हणजे युवक केंद्र.
योर म्हणजे जुन्या काळात.
योर म्हणजे जुन्या काळात.
याच्टिंग म्हणजे नौका विहार.
याच्टिंग म्हणजे नौका विहार.
येल्लोवेर म्हणजे पिवळ्या रंगाची भांडी.
येलोवेर म्हणजे पिवळ्या रंगाची भांडी.
Y क्रोमोसोम म्हणजे Y गुणसूत्र.
Y क्रोमोसोम म्हणजे Y गुणसूत्र.
योयो म्हणजे एक खेळण्याचा प्रकार.
योयो म्हणजे एक खेळण्याचा प्रकार.
येस्टरवीक म्हणजे गेल्या आठवड्यात.
येस्टरवीक म्हणजे गेल्या आठवड्यात.
यब्बाडब्बाडू म्हणजे आनंददायक उद्गार.
यब्बाडब्बाडू म्हणजे आनंददायक उद्गार.
येल्लोनेस म्हणजे पिवळेपणा.
येलोनेस म्हणजे पिवळेपणा.
येल्लो केक म्हणजे युरेनियमचे पिवळे मिश्रण.
येल्लो केक म्हणजे युरेनियमचे पिवळे मिश्रण.
You all म्हणजे तुम्ही सर्व.
You all म्हणजे तुम्ही सर्व.
You know म्हणजे तुला माहीत आहे.
You know म्हणजे तुला माहीत आहे.
याचटी म्हणजे नौका विहारासारखा.
याची म्हणजे नौका विहारासारखा.
यॉब म्हणजे उद्धट तरुण.
यॉब म्हणजे उद्धट तरुण.
येल्लोड म्हणजे पिवळा झालेला.
येलोड म्हणजे पिवळा झालेला.
येल्ड आउट म्हणजे पूर्णपणे किंकाळलेला.
येल्ड आउट म्हणजे पूर्णपणे किंकाळलेला.
यंगिश म्हणजे थोडा तरुण.
यंगिश म्हणजे थोडा तरुण.
तर विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्राला सुद्धा शेअर करा. या गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्व अगोदर मिळतील. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.